नमस्कार मित्रांनो, रात्रीचे 10 वाजता आहेत आणि मी गोठ्यावरती आलो आहे, कारण एमर्जन्सी असल्यामुळं गोठ्यावरती यावं लागलं आहे. कारण रात्रीची लाईट असल्यामुळं गोठ्यावरती जनावरांना कटर करण्यासाठी लाईट उशिरा येते, त्यामुळं रात्रीचे आता 10 वाजता आहेत आणि मी गोठ्यावर आलो आहे. बघू शकता, हे बघू शकता, माझं गाव जवळ असल्यामुळं तर बघू शकता 10 वाजलेत आणि आता 3 पीस लाईट आलेली आहे. तर नेमकं येण्याचं कारण म्हणजे आता 10 वाजलेत आणि 3 पीस लाईट आल्यामुळं सकाळी लवकर जात असल्यामुळं 5ला लाईन जात असते, त्यामुळं सकाळी दुधाची लगबग असल्यामुळं कटर वगैरे जनावरांना चारा वगैरे करणं थोडंसं अवघड जातं. त्यामुळं आता रात्रीचे 10 वाजता मी गोठ्यावरती आलो आहे आणि आता आपल्या जनावरांना कटर करण्याचं आहे. तर मी व्हिडिओ काढण्याचं एवढंच महत्त्वाचा उद्देश आहे की आपल्याला गोठ्यावरती काम करायचं आहे आणि आपल्याला प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक वेळेला आपल्याला गोठ्यावरती वेळ देता आले पाहिजे, म्हणजे कोणतीही वेळ असो. बघू शकतो की आपल्याला जनावरांना कुट्टी किती महत्त्वाची आहे, कारण कुट्टीशिवाय जनावरांचं व्यवस्थित दूध निघणार नाही आहे. तर त्यासाठी आपलं संयम, ध्येय आणि आपल्याला जे नेमकं करायचं आहे काय आपल्याला, ही गोष्ट आपल्या डोक्यात असली पाहिजे. बाकी काही गोष्टी आपल्याला दिसल्या नाही पाहिजे. 10 वाजता आहेत आणि आता मी कटर करण्यास सुरुवात करणार आहे. तरुणांना एवढंच सांगणं आहे की काही झालं तरी आपण आपला संयम ढळू द्यायचा नाही आहे की तरुण अशा गोष्टी गोठ्यामध्ये येऊ शकतात, कारण असे प्रसंग गोठ्यावरती येऊ शकतात. त्यासाठी आपल्याला <clears throat> संयम ठेवायचा आहे, कारण तरुण इथंच कुठंतरी <clears throat> खचून जातात की अशा गोष्टी गोठ्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळं तरुणांना असं वाटतं की मी या गोष्टी सोडून द्याव्या, दूध व्यवसाय नकोसा वाटू लागतो. परंतु या गोष्टी कायमस्वरूपी नसतात, वेळही बदलते, त्यासाठी थोडा कष्ट आणि संयम पाहिजे आपल्याला, कारण या गोष्टींना थोडा वेळ लागू शकतो. आज न उद्या या गोष्टी ठीक होऊन जातील. आपल्याकडे जास्त प्रमाणात भांडवल वगैरे आलं किंवा काही वेगळी काही सोय वगैरे झाली तर आपण निश्चितच यातून बाहेर पडू शकतो. परंतु सध्या तरी आपल्याला या गोष्टींना तोंड द्यावे लागेल, कारण काहीतरी वेगळं करण्यासाठी काहीतरी वेगळंच करावं लागतं. कारण जेव्हा आपण झिजतो तेव्हाच कुठेतरी आपल्याला एक चांगलं लाईफ किंवा एक चांगलं व्यवस्थित जीवन आपल्याला बघायला भेटतं की रात्रीचे 10-11 वाजता लाईट येते, मी सुरुवात केली गोठ्याला, का बरं केली आहे, मी आता सोडून देणार आहे, या गोष्टी डोक्यामध्ये खूप येऊ शकतात. शिक्षण घेतलेल्या मुलांच्या डोक्यात तर या गोष्टी जास्तच येऊ शकतात, कारण त्यांनी या गोष्टींना फेस केलेलं नसतं की या गोष्टी पण फेस कराव्या लागतात. आता मी माझं शिक्षण वगैरे झाल्यामुळं मला पण या गोष्टी नवीन नवीन वेगळ्या वाटायच्या, परंतु कुठेतरी एक आपल्या यामध्ये ध्येय ठेवूनच काम केलं पाहिजे आणि यातून एक चांगल्या प्रकारचं एक आपल्याला एक माइंडसेट आपला स्ट्रॉंग असला पाहिजे की या गोष्टी पण व्यवस्थित होऊ शकतात, फक्त आपल्याला गोठ्यावरती वेळ देता आला पाहिजे. बघू शकता आता 10 वाजलेत, तर मी कटर करण्यासाठी आलो आहे आणि फक्त एवढंच सांगायचा उद्देश होता की खचून नाही गेलं पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण सकाळी दुधाची लगबग असते 5 वाजता आणि लाईट जाण्याची वेळ एकच असते. त्यामुळं आता 10 वाजता मी कटर वगैरे करून ठेवणार आहे आणि सकाळी परत 4:30ला गोठ्यावरती येणार आहे. तर या गोष्टी आपल्याला गोठ्यावरती अनुभवायला येऊ शकतात. फक्त तरुणांनी या गोष्टींकडं लक्ष दिलं पाहिजे. आपण सुरुवात करताना आपल्याला या गोष्टी माहीत नसतात की या गोष्टी पण आपल्याला येऊ शकतात. त्यासाठी सुरुवात करायची की नाही आहे हे आपल्या डोक्यामध्ये आधी ठरवून ठेवलं पाहिजे की काही गोष्टींना आपल्याला तोंड द्यावंच लागेल. परंतु या गोष्टी पण कुठंतरी ठीक होऊ शकतात, फक्त संयम ठेवला पाहिजे. संयम हा तरुणांना आजच्या पिढीमध्ये संयम कुठंतरी कमी होत चाललेला आहे. फक्त संयम ठेवून गोठ्यावरती काम करा, नक्की यश मिळेल. चला मित्रांनो, आता मी कटर करणार आहे, तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला कोणी नवीन असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.